दिनांक 17 सप्टेंबर रोजी पिंपळे सौदागर येथील जगताप डेअरीच्या भुयारी मार्गामध्ये दुतर्फा भिंतीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्राचेच नव्हे तर अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करतानाचे स्टिकर्स लावण्यात आले आहेत. त्या स्टिकरवर गुटखा खाऊन थुंकल्याचे निदर्शनास आले. या अत्यंत चुकीचे आणि घाणेरड्या प्रकाराचा छावा मराठा महासंघाच्या वतीने निषेध करत छत्रपती शिवाजी महाराजांच्या विटंबना केलेल्या प्रतिमेस दुग्धाभिषेक घालून संबंधित महापालिका अधिकारी, आकाश चिन्ह विभाग, स्टिकर लावणारी संबंधित यंत्रणा किंवा कंत्राटदार यांच्यावर त्वरित गुन्हे दाखल करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष धनाजी येळकर पाटील, गणेश सरकटे, अमित मोरे, सचिन भिसे, गोरख पाटील, अंगद जाधव, नवनाथ जाधव, लक्ष्मण जाधव, संदीप जाधव, अश्विनी पाटील, संतोष लाखे, अंगद पवार इत्यादी कार्यकर्त्यांसह अनेक शिवप्रेमी घटनास्थळी उपस्थित होते.
असे पोस्टर हटवलेच पाहिजे, हटवलेच पाहिजे.
हटवलेच पाहिजे, असे पोस्टर हटवलेच पाहिजे, झालाच पाहिजे.
एजन्सीवर गुन्हा
एजन्सीसह देवेंद्र फडणवीसावरती सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण हे महाराष्ट्राचा, तमाम महाराष्ट्राचा नाही तर हिंदुस्थानाचा अपमान आहे हा. जर अशा पद्धतीनं तुम्हाला जर छत्रपती शिवाजी महाराजांचं जर पावित्र्य राखणं होत असेल तर तुम्ही असे फोटो लावलेच नाही पाहिजेत. हा आमचा पहिला सवाल आहे. आणि हे प्रकार थांबवण्यासाठी आम्ही बऱ्याच बऱ्याच ठिकाणी असे फोटो भेटले, गटाराच्या बाजूला तुम्ही फोटो लावलेत, ते त्वरित हे सगळे फोटो काढून घेतले पाहिजेत. आणि विशेष म्हणजे कचरा कुंडीच्या बाजूला हे लावले, म्हणून देवेंद्र फडणवीसावरती मुख्यमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आणि त्यांनीच अशा गोष्टीला पाठिंबा घातला म्हणून देवेंद्र फडणवीसावरच गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्या कॉन्ट्रॅक्टरवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. मी असं आवाहन करतोय.
एक मराठा, लाख मराठा,
एक मराठा.
आरक्षणाचा आंदोलन झाल्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा एक देवाभाऊ म्हणून एक जाहिरात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लावले गेले. त्याच्यामध्ये त्यांचा काय हेतू होता हे या पोस्टरवरून दिसून येतं. आम्हाला त्याच्याबद्दल काही म्हणायचं नाही आहे, पण आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि ते जाहिरात करणारे जे कोणी एजन्सी असेल त्याला सांगायचं आहे आम्हाला, हे तुम्ही बॅनरबाजी केला हरकत नाही, तुम्हाला जे बॅनरबाजी पोस्टरबाजी करायचं आहे त्याच्याबद्दलही आमचं काही मत नाही, पण आदरणीय देवाभाऊ साहेब आज तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात आणि हे ज्या ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा बॅनर या ठिकाणी लावला आहे तुम्ही आणि तुमच्या एजन्सीने लावला आहे, तर आज या ठिकाणी या रस्त्यातून जात असताना कोणीतरी अज्ञात व्यक्तीने या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगावर म्हणजे त्या मूर्तीच्या फोटोवर हे असं गुटखा खाऊन आहे ना थुंकण्याची हे अशी व्यवस्था या ठिकाणी तुम्ही केली का? बरं, तुमच्या महाराष्ट्रामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये गुटखा बंदी असताना देखील जर समजा असं करून जर हे करत असेल तर आम्हाला या तुम्ही पोस्टर लावल्याला विरोध नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा अशा ठिकाणी जर पोस्टर लावत असाल तर आम्ही हे खपवून घेणार नाही. तुमच्या स्वतःचा फोटो लावा आणि त्या ठिकाणी तुमच्या तोंडावर थुंकतील लोक, त्याच्याशी काही आम्हाला घेणे देणं नाही. पण जे एजन्सी आहे त्याला ताबडतोब हे काढण्यासाठी लावा, नाहीतर आम्ही तुमच्यावर महाराष्ट्रामध्ये वातावरण पेटवण्याचं तुम्ही जे काम करताय तर हे तुम्हाला आम्ही खपवून घेणार नाही.
आलो, इथे आलो. हॅलो, हा गाणं पाहिजे. हा नाही गाणं ते
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, जय जय.
पिंपरी चिंचवडमध्ये पिंपळे सौदागर चौकामध्ये या बायपास रोडमध्ये अंडरग्राऊंडला देवाभाऊचे ह्या इमेजेस, छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करते वेळेस या इमेजेस त्यांनी ह्या जो कोणी कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी प्रिंट केलेले आहेत. परंतु त्या हरामखोराला एवढी अक्कल पाहिजे होती, या अशा ठिकाणी खाली हे छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो लावून किंवा या प्रतिमा लावून इथून जाणाऱ्या येणाऱ्या गाड्या चिखल उडतो, महाराजांची विटंबना होते, हे त्यांच्या लक्षात यायला पाहिजे होतं. आणि ज्यांना कोणी हे कॉन्ट्रॅक्ट दिलं त्यांचा अगोदर त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण मित्रांनो, आज आता थोडा वेळपूर्वी आम्ही पाहिलं या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेवरती गुटखा खाऊन या ठिकाणी चुकून या ठिकाणी विटंबना झालेली आहे. हा अत्यंत घाणेरडा असा प्रकार आहे. आणि विशेष म्हणजे हे लावताना त्यांना लक्षात यायला पाहिजे होतं. आमचं म्हणणं आहे या फोटोला नाही, या अशा ठिकाणी चुकीच्या ठिकाणी लावून ज्या ठिकाणी त्या पुत्र आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचं आमच्या दैवताचं पावित्र्य राखलं जाणार नाही अशा ठिकाणी तुम्ही लावून आमच्या भावनांशी खेळताय. तुम्ही हे फोटो तुम्ही लाखोंचे नाही करोडोंचे तुम्ही होर्डिंग्स लावा, आम्हाला त्या गोष्टीचा अभिमान आहे. परंतु अशा चुकीच्या ठिकाणी असे बॅनर लावून महाराजांची विटंबना करू नका, चुकीचा प्रकार करू नका, ज्यामुळे महाराष्ट्र पेटेल असे चुकीचे काम करू नका. म्हणून ज्या ठिकाणी हे आता हा जो गैरप्रकार झालेला होता आता तो धुण्यात आलेला आहे. आणि विशेष म्हणजे छावा संघटनेच्या वतीनं आपण महाराजांचा दुग्धाभिषेक करतोय आणि मी या मुख्यमंत्र्यासह तमाम इथल्या शासकीय प्रशासकीय व्यवस्थेला मी आव्हान देतोय, असे ज्या ज्या ठिकाणी हे बॅनर्स आहेत, पोस्टर्स आहेत, हे त्वरित काढले जावेत आणि अशा ज्या प्रिंट केल्या आता ह्या सगळ्या प्रिंट परत रंगवून हा मजकूर जो आहे तो काढून टाकावा, अन्यथा जाणीवपूर्वक ही विटंबना होईल आणि हे परत एक सामाजिक सलोखा परत बिघडण्याचं काम या माध्यमातून केलं जाणार आहे, असाच यातून हे शक्यता आहे. त्याच्यामुळं माझं आव्हान आहे हे लवकरात लवकर हे प्रकार थांबले पाहिजेत. आणि देवाभाऊंना एक सांगणं आहे माझं, तुम्ही तुमच्या आईवडिलांचे फोटो छापा, तुम्ही म्हणाल तिथं तुमच्या पद्धतीने जिथं वाटतंय तिथं लावा, आमचं काही म्हणणं नाही, परंतु आमच्या दैवताचे फोटो, आमच्या महाराजांचे फोटो तुमच्या सोबत घेऊन अशा घाणेरड्या ठिकाणी कुठेही लावू नका. आमचं काही म्हणणं नाही, तुमचे फोटो कुठेही लावा.
नको त्या त्या ठिकाणी लावा, परंतु आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो तुम्हाला कुठेही लावता येणार नाहीत. अशा पद्धतीने लावाल तर देवाभाऊ खबरदार, आम्हाला आता पुढचं पाऊल उचलावं लागेल.
मराठा
छत्रपती शिवाजी महाराज की या एजन्सीवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे,
जय. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
इथं आमदार खासदार काही मिळेल नाही आहे. इथं नगरसेवक एवढे मोठे त्यांचे समजा लावू शकतात, भरपूर माया कमवलेले समजा, पण अशा ठिकाणी ही बॅनर जे लावले अत्यंत चुकीच्या ठिकाणी लावले. आम्ही कालच महापालिकेला सांगितलं होतो, परंतु आम्हाला असं वाटतं की स्टिकर आहे, परंतु स्टिकर नाही, हा पेंट आहे, ही डायरेक्ट पेंट केलेला, म्हणजे अत्यंत चुकीचा प्रकार आहे. त्याच्यामुळे जी आणि विशेष म्हणजे हे सगळं अनधिकृत आहे. याच्यावरती जो कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल त्या कॉन्ट्रॅक्टरवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. हे छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना आहे. आम्ही येतो त्याच्यावर तक्रार देतो.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत छत्रपती शिवाजी महाराजांचे लावलेले अशा पद्धतीने स्टिकर ज्या ठिकाणी अवमान होईल, अपमान होईल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगावर चिखलफेक होईल किंवा लोक अक्षरशः त्याच्यावरती महाराजांच्या पुतळ्यावरती थुंकलेले आहेत, हे खूपच निंदनीय आहे. अशा प्रकारच्या घटना होऊ नयेत म्हणून शिवप्रेमी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे अनुयायी पिंपरी चिंचवड शहरामध्ये आक्रमक झाले असून त्यांच्या संतप्त प्रतिक्रिया आपण Sangava न्यूजवर पाहतोय. समाजातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.